मनमाडमध्ये नागरिकांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. महिन्यातून एकदाच पाणी पुरवठा होतोय, त्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. स्थानिकांवर पाणी विकत घेण्याची वेळ अक्षरशः आली आहे. मनमाडच्या या पाणीबाणीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश वाघ यांनी.
नाशिकच्या Manmad शहरामध्ये पाणीबाणीचं संकट पाहायला मिळत आहे. या ठिकाणी नागरिकांना जे पाणी जे आहे ते टँकरद्वारे विकत घ्यावं लागतं. तसं पाहिलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये जे Manmad शहर जे पाणी टंचाईसाठी प्रसिद्ध मानले जातं आणि या ठिकाणी पावसाळ्यात देखील जवळपास 20 ते 22 दिवसावर पाणी पुरवठा होतं. शहराला महिना महिना उलटून देखील पाणी पुरवठा होत नाही, त्यामुळे नागरिक आणि महिला वर्गांना पाण्यासाठी वणवण करावे लागत आहे. विशेष करून जे पाणी जे आहे ते या ठिकाणी विकत घ्यावं लागतंय. जवळपास सर्वसाधारण कुटुंबाला पाणी विकत घेणं हे परवडत नसल्यामुळे नागरिकांना जे आहे ते मोठ्या प्रमाणात हाल सोसावे लागते आणि सर्वसामान्य कुटुंबाला मोठ्या प्रमाणात आर्थिक फटका बसतोय. Nilesh Wagh, Zee Media, Manmad.